नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आपण आज स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये येणारे अति महत्त्वाचे प्रश्न म्हणजे त्रिकोण कसे मोजायचे हे आज बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग ते त्रिकोण कसे असतात आणि कसे त्यांना मोजायचे ते आज आपण बघणार आहोत. त्रिकोणामध्ये बघा की ते आपल्याला पूर्ण बोर्डवर वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण दिसत आहेत आणि या त्रिकोण म्हणजे या डायग्राम मधले आपल्याला त्रिकोण मोजायचे आहे. आपण पहिल्यांदा पहिल्या क्रमांकाचं आकृती न घेता दुसऱ्या क्रमांकाची आकृती घेऊ की जी सगळ्यात छोटी दिसते, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची आकृती बघा. यामध्ये किती त्रिकोण आहे हे आपल्याला मोजायचे आहे. मग याच्यामध्ये जर विचार केला तर आपण म्हणू शकतो की सर्वात मोठा त्रिकोण म्हणजे किती, एक, आणि हा छोटा दिसतोय दुसरा म्हणजे दोन, आणि हा किती आहे तर तीन. अशा पद्धतीने यामध्ये किती त्रिकोण आहे तर तीन त्रिकोण. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेला फार महत्त्व असतात, कारण तीस सेकंदाच्या आत आपल्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं असतं. मग आपल्याला ट्रिकने कशा पद्धतीने सोडवता येते ते बघायचं आहे. प्रथम आपण यामध्ये एक आणि दोन हे अंक लिहून घ्यायचे. एक आणि दोन यांची बेरीज करायची म्हणजे किती आलं, तीन. तर हे आपलं किती उत्तर आहे, तीन. आहे का नाही सोपी, एकदम सोप्या पद्धतीने. दुसरं बघूया. आता पहिल्या क्रमांकाच्या आकृतीवर जाऊ. यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने एक, दोन, तीन, चार यांची बेरीज करून घ्यायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. किती आलं उत्तर आपलं, दहा. म्हणजे याचं उत्तर किती, दहा. तिसऱ्या क्रमांकाची आकृती बघू. तिसऱ्या क्रमांकाच्या आकृतीमध्ये बघा की आतापर्यंत आपण इथे एक, दोन, तीन, चार असे सरळ पद्धतीने लिहित आलो, परंतु यामध्ये चौथ्या क्रमांकाच्या आकृतीमध्ये आणखीन दोन वेगवेगळे त्रिकोण दिसते. मग अशा वेळेस सर्वांनी लक्ष ठेवा, काय करायचं, दिसत नसेल तर थोडं झूम करून बघावं. इकडनं लिहायला सुरुवात करायची, एक, दोन, तीन, चार इथपर्यंत लिहिल्याच्या नंतर या एक पासून वर्त दोन आणि तीन अशा पद्धतीने क्रमांक द्यायचे. मग आता बघा, जी आपली एक, दोन, तीन, चार पद्धतीची जी आपली पद्धत होती त्याच पद्धतीने काय करायचं, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, समजलंय का? बरोबर किती? दहा. आता हे दहा आहे, परंतु यामध्ये दोन त्रिकोण आणखीन ऍड आहे, म्हणजे हा आणि हा आपल्या नजरेने दिसतोय. आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा दोन त्रिकोण म्हणजे एका त्रिकोणामध्ये जेव्हा दोन लाईन होतात तर त्यांची बेरीज किती होतात? तीन होतात. परंतु इथे दोन आहे म्हणजे किती होईल तर पाच होईल. बघा कसं होतंय, तर हे जे अंक आहे दोन अधिक तीन बरोबर पाच, मग हे दहा अधिक पाच बरोबर किती तर पंधरा. किती आहे उत्तर आपलं? पंधरा. आलं का पंधरा? समजलं का सर्वांना? त्याच्या पुढचं जा पुढची आकृती बघू. पुढच्या आकृतीमध्ये तसंच एक दोन तीन, पुन्हा याचा पाया आणि या आकृतीचा पाया वेगवेगळा आहे. एकाच पायावर असले तर आपण सरळ पद्धतीने किंवा इकडल्या पद्धतीने मोजू शकतो. मग आता यांचा जर विचार केला तर या त्रिकोणाचा पाया एकच होता इथून एवढा, आता इकडे वेगळा आहे म्हणून यांना सुद्धा असेच देऊन टाकायचे एक दोन तीन. आता यांची बेरीज करू, एक दोन तीन म्हणजे किती? एक अधिक दोन अधिक तीन म्हणजे किती? सहा. वरच्यांची एक अधिक दोन अधिक तीन म्हणजे किती? सहा. दोघांची जर बेरीज किती तर किती आली? बारा. उत्तर किती असेल आपलं? बारा. समजलं का इथपर्यंत सर्वांना? चला पुढचं बघूया. पाचव्या क्रमांकाचं बघा. पाचव्या क्रमांकाच्या आकृतीमध्ये पाचव्या क्रमांकाच्या आकृतीमध्ये त्याच पद्धतीने एक दोन तीन यामध्ये दोन प्रकारचे त्रिकोण आहे, कारण हा सर्वात मोठा पायाचा म्हणजे या पायाचा एक तीन त्रिकोण म्हणजे दिसत आहे आपल्याला. त्यांची जर बेरीज केली तर एक अधिक दोन अधिक तीन म्हणजे किती तर सहा. आणि हा जो छोटा दिसतोय याची सुद्धा त्याच पद्धतीने एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा, सहा अधिक सहा म्हणजे किती? बारा. समजलं का? सहा अधिक सहा म्हणजे किती? बारा. यामध्ये तीन पद्धतीचा आहे, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. मग यांची किती होते? एक अधिक दोन अधिक तीन किती झाले तर सहा. आता ह्या तीन लेयर आहे म्हणून सहा गुणेला तीन म्हणजे अठरा. बेरीज केली काय आणि गुणाकार केला काय, शेवटी सारखंच येतंय. मग याचं उत्तर किती तर अठरा. याचं किती आलं होतंय? बारा. त्याच्या पुढचं बघूया, इथे सुद्धा तसंच एक सातव्या क्रमांकाचं दोन तीन आणि चार.
एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार म्हणजे किती तर दहा. एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि चार दहा. पुढील बघू आपण आता नेमकं काय आहे. तर आता या आकृतीमध्ये ही I am P आकृती, अशा पद्धतीची आकृती परीक्षेला नेहमी येत असतात, कारण हे साध्या पद्धतीच्या आकृत्या आपल्या सर्वांना सहजपणे सोडवता येतात, परंतु ह्या अशा महत्वाच्या आकृत्या ह्याच फार महत्वाच्या असतात. यामध्ये बघा इथून इथपर्यंत हा एक वेगळा बेस दिलेला आहे. मग आपण इथं एक आणि एक दोन म्हटलं, एक आणि दोन ज्या पद्धतीचा डायग्राम आपण वर आकृती क्रमांक दोन मध्ये आहे, मग याचं उत्तर किती आलं होतं तीन, म्हणजे एक अधिक दोन बरोबर तीन आलं की नाही. याचाही बेस वेगळा आहे, म्हणजे बेस म्हणजे पाया, एक अधिक दोन म्हणजे तीन. यांची करूया बेरीज, तीन आणि तीन सहा, सहा आणि दहा सोळा. उत्तर किती असेल आपलं सोळा. आता ही दिसायला डायमंड सारखी आकृती दिसते, म्हणजे एक त्रिकोण आहे, सरळ उलटा सरळ उलटा एकमेकाच्या, ज्याला आपण चांदणी म्हणतो, एक ते चार पर्यंत जसं आपण रांगोळी काढतो त्या पद्धतीची ही सुद्धा एक आकृती आहे. ही I am P आहे आणि ही त्याच्यापेक्षा व्हेरी I am P आहे. आता लक्षात घ्या आपल्याला नेमकं काय करायचं आहे याच्यामध्ये. आठव्या क्रमांकामध्ये सर्वप्रथम आपण एकच गोष्ट लक्षात घ्यायची की याचे जर आपण त्रिकोण मोजले तर कशा पद्धतीने येईल बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ इथपर्यंत त्रिकोण आले. नऊ त्रिकोण आल्याच्या नंतर मोठा त्रिकोण किती झाला दहा. आता हा दहा त्रिकोण झाला, इथपर्यंत एक अकरा आणि हा इथून एक बारा आला का लक्षात, आणि मधातला एक म्हणजे एकूण किती तर तेरा त्रिकोण होईल. हे तेरा त्रिकोण कशा पद्धतीचे होतात हे आपल्याला ट्रिकने कसं काढता येते ते बघा. सर्वप्रथम यांना एक दोन तीन बरोबर आहे, किती लेयर आहे एक दोन तीन, मग आपण ते एक दोन तीन अंक लिहून घेऊ. लिहिले हे एक दोन तीन अंक लिहिले, हा एक हा अंक ऍज it is जशाच्या तसा लिहायचा. सर्वांनी लक्ष द्या, व्हिडिओ स्किप करू नका. स्किप कराल तर आपल्याला ह्या आकृत्यांचं उत्तर कसं काढायचं हे कळणार नाही. मग एक ऍज it is लिहिला, एक या दोन मध्ये प्लस केला किती झाला तीन, हा तीन या तीन मध्ये प्लस केला किती झाला सहा. यांची बेरीज करून घेऊया, एक दोन तीन म्हणजे सहा आणि तीन नऊ, नऊ आणि एक दहा, किती झाली इथे लिहिते दहा. इथपर्यंत समजलं.
आता काय करायचं, खालचा अंक सोडून द्यायचा, खालचा अंक सोडून द्यायचा, वरचा अंक घ्यायचा, त्याच्या वरचा अंक सोडून द्यायचा. पुढल्या डायग्राम मध्ये जर वरचा आला तर वरचा घ्यायचा आणि हा याच्यात तीन प्लस करायचा, म्हणजे किती झाले तेरा. आपण पहिलेच बोललो होतो की या डायग्राम मध्ये किती त्रिकोण आहे तर तेरा त्रिकोण आहे. इथपर्यंत सर्वांनाच समजलं असेल. समजलं की नाही? पुढचं बघू नवव्या क्रमांकाचं, त्यालाही याच पद्धतीने एक दोन तीन दिसतंय का? आहे ना तीन, सरळ सारख्याच पद्धतीची डायग्राम झालेली आहे. याचे उत्तर तसंच असेल. जर समजा याच्यात चार असते, आपण जर समजा चार असते आपण काय म्हटलं असतं बघा, इथे चौथ्या क्रमांकाची डायग्राम थोडीशी वेगळ्या पद्धतीने आली. इथे जर चार असते तर आपले योग्य झाले असते. तर एक दोन तीन आणि चार हे सरळ असं लिहून घ्यायचं. ॲज it is एक अधिक एक म्हणजे तीन, तीन अधिक तीन म्हणजे सहा, सहा चार अधिक सहा म्हणजे दहा. यांची जर बेरीज केली तर दहा आणि सहा सोळा, सोळा आणि तीन एकोणीस आणि एक वीस. परंतु हा अंक सोडायचा, हा घ्यायचा, हा सोडायचा, हा घ्यायचा, सहा आणि एक सात म्हणजे एकूण किती तर सत्तावीस. परंतु इथे लिहून ठेवते चार लेयर असणे गरजेचे आहे, असेल तर. समजला का? कारण दोन्ही आकृत्या सारख्याच पद्धतीच्या दिसत आहे, म्हणून जर चार लेयर असते तर आपलं उत्तर सत्तावीस आलं असतं. तीन लेयरचं उत्तर नेहमीच किती येतात तर तेरा येतात. इथपर्यंत सर्वांना समजलं असेल. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? सरळ आणि सोप्या भाषेत आज आपण त्रिकोण कसे मोजायचे हे शिकलेलो आहोत. याचा उर्वरित पाठ आपण पुढच्या भागामध्ये घेऊन येणार आहोत. आपण आपल्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण स्पर्धा परीक्षा म्हणजे आता पुढे पोलीस भरती आहे. या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून हे अति महत्त्वाचे प्रश्न आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण आपल्या एम एन मॅथ मराठीवर घेऊन येत असतो. सोबतच गणितांचे फार महत्त्वाचे बुद्धिमत्ता सोबतच व्हिडिओ घेऊन येत असतो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारचं घंटीचं बेल बटन दाबा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ अपलोड झाला का प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.